बारीमध्ये दर्शन करता उभं राहावं लागायचं. सत्तर सत्तर बहात्तर तास, दोन दोन तीन तीन दिवस माणसं बारीमध्ये उभे राहतात देवाचं दर्शन. मुलगी बारीमध्ये उभं राहिली आणि आपल्याला माहिती आहे, आपण पंढरपूरला गेला असाल तर आपल्या लक्षात येईल, मंदिरात जवळजवळ गेलं की देवाच्या पददर्शन होण्याच्या अगोदर लांबूनच आपल्याला देव दिसतो, लांबूनच दिसतो. आणि या मुलीने लांबून पाहिलं आणि लांबून पाहिल्याबरोबर तिला तो काळा दिसला. अरे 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 अरे, ज्याचं नाव ऐकलं, ज्याचं इतकं वर्णन ऐकलं, महाराजांनी एकाच एक प्रमाण दिले आणि तो तर काय महाराज देव कसा आहे नाना, आपण पंढरपूरला जातो, कसं दिसतो देव आपल्याला? खरं खरं सांगायचं चेअरमन, खरं खरं सांगायचं, कसं दिसतो देव? हा भाऊ, हे संतांचं मोठेपण आहे. ते काय मोठी माणसं असली की तसं बोलावं लागतं. गरीब जर पीत असला तर त्याला पेताड म्हणतात आणि मोठा पेला की त्याला ड्रिंक केली म्हणतात, नाही का? तसं हे देवानी त्याला सावळा म्हटलंय, पण तो सावळा नाही. तो जनाबाईंनी सांगितलं तो कसा आहे, ठाईचाची अनादी बहु काळा, तो काळाच आहे महाराज, नाही का? जनाबाई म्हटली ठीक आहे, या मुलीनं विचार केला ठीक आहे, इतक्या दुरून जर आपण याचं नाव ऐकून आलो असू, इतक्या दूरवरनं याचं नाव ऐकून आलोय, इतके कष्ट घेतलेत, इतक्या वेळच बारीमध्ये उभा आहोत, लांबून जरी काळा दिसला तर काळी माणसं सुंदर नसतात असं कोणी सांगितलं? पाहू म्हटले जरा आज जाऊन. आणि म्हणून ही मुलगी दर्शन बारीतनं आतमध्ये गेली. ऐका आता, आणि आतमध्ये गेल्यानंतर ज्या वेळेला तिनं ते देवाचं सुंदर स्वरूप पाहिलं ना, देहभान विसरून गेली.
देखिला डोळा बैसला मनी.
देवाचं स्वरूप पाहिलं, देवभान हरपले हो ही मुलगी. अरे किती कोमल आहे हा देव, परीक्षा घेऊन पाहिली पाहिजे. त्या मुलीनं काही केलं, असा उजवा हात समोर केला आणि उजव्या हाताचं हे बोट अलगद असं देवाच्या पायावर ठेवलं. परिणाम ऐका, देवाच्या पायावर बोट ठेवल्याबरोबर देवाच्या पायाला खड्डा पडला. आजही जर आपण दर्शनाला गेला ना पांडुरंगाच्या पददर्शन घेताना पहा देवाच्या पायाला असा खड्डा पडलेला आहे. आणि ती ज्या वेळेला या मुलीच्या लक्षात आलं, अरे इतका कोमल हा परमात्मा आहे, सर्वस्वाचा त्याग केला, आजपासनं परत घरी नाही जाणार. तिथंच पायात घुंगरं बांधले, गळ्यात विणा घेतल्या, हातात चिपळ्या घेतल्या आणि त्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये मुलगी रात्रंदिवस भजन करू लागली. त्यावेळेला पंढरपूर कर्नाटक प्रांतात होतो आणि विजापूरचा राजा आला, त्यानं पाहिलं इतकी सुंदर मुलगी कोण आहे या दर इथं पांडुरंगाच्या दरबारात नाचते. सैनिकांना विचारलं, चौकशी ती कळालं की कोणीतरी मुलगी आलेली आहे, इथंच मंदिरामध्ये राहते, भजन करते दिवसभर, इथंच मंदिरामध्येच आराम करते, फक्त देवाचं भजन करते आणि दिवसभर देवाच्या दारात नाचत राहते. राजा म्हटलं, अरे इथं नाचून या मुलीला काय भेटणार आहे? ही मुलगी जर माझ्या दरबारात नाचली तर तिलाही मानधन भेटेल आणि माझ्या दरबाराची शोभा वाढेल. सैनिकांना सांगितलं, जा मुलीला घेऊन या, तशी आली तर ठीक, नाही आली तर बंदी करून घेऊन या, पण मला माझ्या दरबारात ही मुलगी पाहिजे. सैनिक गेले. ज्या वेळेला या मुलीला कळालं ना की सैनिक मला नेण्याकरता येतात, विजापूरच्या दरबारामध्ये मला नाचण्याकरता नेणार आहेत, मुलीनं सांगितलं, देवा देवा नाचेल तर तुझ्या दरबारात नाचेल देवा, आणि तुझा दरबार सोडून दुसऱ्याच्या दरबारात नाचण्याची वेळ आली ना देवा, हे जीवन ठेवणार नाही देवा. धावत रावळाकडे निघाली, पांडुरंग परमात्म्याच्या जवळ गेली, चरणाला आलिंगन दिलं आणि सैनिक पकडण्याकरता येणार, त्या सैनिकाचा स्पर्श अंगाला होणार, त्याच्या अगोदर या मुलीनं आपला जीव पांडुरंगाच्या चरणी समर्पित करून टाकला. जीव चरणामध्ये समर्पित. सैनिक आले, हात लावला, लक्षात आलं धड जमिनीवर पडलं, गेली, लक्षात आलं. सगळे.